नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रशिदा गलगली आज घेऊन येत आहे न्यू व्हिजन कला वाणिज्य महाविद्यालय निवासी अंध अपंग शाळा. भारतातील दिव्यांगांसाठीचे पहिले निवासी डिजिटल महाविद्यालय मळगंगा अंध अपंग सेवा संस्थेचे. मुक्काम पोस्ट टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे 412218. Website ww.newvision.in. Mail ID nvision.maass.gmail.com. 2024-25साठी प्रवेश सुरू. दिव्यांग आणि सामान्य विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक पद्धतीचे शिक्षण. संस्थापक अध्यक्षा जाई उत्तम खामकर, 100% अंध. नियोजित सुगम्य महाविद्यालय इमारत, महाराष्ट्र शासन व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त. अभ्यासक्रम प्रवेश. इयत्ता 11वी 12वी, कला, वाणिज्य आणि विज्ञान, आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स. प्रथम, द्वितीय व तृतीय वर्ष कला, वाणिज्य, आर्ट्स अँड कॉमर्स. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: दिव्यांग विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञाने सॉफ्टवेअर उच्च शिक्षण, आधुनिक शिक्षण पद्धतीचा अध्यापनात वापर, व्यक्तिमत्व विकासानुसार महाविद्यालयीन उपक्रम, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, वृद्ध मागासवर्गीय व गुणवत्ता शिष्यवृत्ती, विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, राष्ट्रीय सेवा योजना NSS, कमवा व शिका योजना, अद्ययावत कम्प्युटर युक्त सुसज्ज कम्प्युटर लॅब, प्रशस्त व सुसज्ज ग्रंथालय, ऑडिओ पुस्तके इत्यादी. संगीत प्रशिक्षण केंद्र, वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मुले व मुली सर्व सुविधायुक्त वसतिगृहाची स्वतंत्र सुविधा, संपूर्ण परिसर CCTVने सुरक्षित, फिल्टरचे शुद्ध पिण्याचे पाणी, वसतिगृहासाठी washing machine, solar water heater इत्यादी. पोलीस आर्मी भरतीपूर्व शारीरिक चाचणीसाठी 800 मीटर ट्रॅक व प्रशस्त क्रीडांगण. खालील नंबरवर कॉल करून आजच आपला प्रवेश निश्चित करा. 9370363342. दुसरा नंबर 9890562658. तिसरा नंबर 8600083251. चौथा नंबर 9011997270. पाचवा नंबर 7507151681. धन्यवाद.